हा. कळला?
हा, गुड व्हिडिओ कॉल करा. होय होय,
हे हे बघ बाबू, किती जरी फाटलं तरी बघ कॅमेरा फाटणार नाही.
व्हिडिओ कॉल करा, समजल.
आयफोनचं हे हे एक मोठं वैशिष्ट्य आहे. हा आमचा माड पूर्णतः आमच्या घरावर आहे बघा, आणि किती उंचावरती आहेत शिवरामदादा कोंडसकर. हे माडाच्या त्या झावळीमध्ये वरती शेंड्याला बसले आहेत आणि सुंदर पद्धतीने एक एक झावळी तोडून ते सुरक्षित, म्हणजे माझं घर आहे बघा, हे घर वाचवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. घरावरती पूर्णतः पत्रे आहेत आणि हा माड बघा किती अगदी एकदम सटकून आहे घराला. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शिवरामदादा कोंडसकर यांचा संपर्क नंबर देतो. ज्यांना कोणाला असे अडचणीचे माड वगैरे तोडायचे असतील तर त्यांनी शिवरामदादा कोंडसकर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. हे बघा, आता हे शिवरामदादा कोंडसकर हे बघा दिसत आहेत आपल्याला. हे बघा,
हे बघा, दिसतंय का?
हे बघा, आणि एवढा उंच माड आहे. उत्तम पद्धतीने ते त्या माडावर चढले, एक एक झावळी तोडतायत आणि माझ्या घरावरील छप्पर जे आहे, पत्रे आहे, ते वाचवण्यासाठी त्यांचा जो आटोकाट प्रयत्न चालला आहे.
बॅग बाजू करू काय? माड दिसतो का माड? चढलेला माणूस दिसतो काय? आता आतमध्ये आहे.
किती उंचावर आहे बघा, गगनाला टेकलेला आहे माड.
हे कॅमेरा मोठा कर, हे हे कॅमेरा मोठा करते.
कसं त्या माध्यमातून ही व्यक्ती पण पोहोचेल लोकांपर्यंत.
मेरा बोलणार नाही ते माझ्याकडे.
कोण आहे, कोण आहे?
कोंडसकर. होय होय, हे काय दिसतंय का सगळा?
कोण ती? ती कोण आहे?
पाठवू नका आता कोणाला खाली,
धावे टाकता माहिती आहे ना?
खाली पाठवू नको कोणाला.
नशीब आता वाचली कोण ती?
होय, पप्पूची आई. गावकार, तिकडे कोणाला पाठवू नका खाली.
स्वतः पण जाऊ नको.
होय गावकार.
अरे ती तिरकी आहे जावळी अशी.
ए गावकार बाबा इकडे ये ना.
मग कधी आता उठले का आताशे?
बघा सगळे आमचे गावकार मंडळी.
हे पोरांका पिटा दिला, पोरांका पिटा जावळी.
माड उतरायचा आहे.
साफसफाई चालू आहे.
एक आमचो रवी, ह्यो आमचा संदेश, सगळे माड उतरू बघतात.
आता मला बघू दे तुम्हाला, मी सगळं दाखवलं ना. कुठे रे?
हा
लावलं जाऊन दाखवू नको.
हा नाही दिसत, हे आयला दिसतोय कुठे?
कोण?
महेंद्र काका
हो काय?
एवढा दे.
खाली एकदम कोपरा आहे हा,
ठीक आहे, सलूट तुम्हाला.
पत्र्याचा एकदम कोपरा आहे खाली.
हा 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 होय होय.
नारळ नारळ खाली.
एक मटका आणून ते माडी
हे बघ हे बघ मी इकडे
माडी माडी माडी
हॅलो बच्चा.
व्हिडिओ करतोय, व्हिडिओ. हा सगळे गावकर, सगळे सगळे गावकर नांगरून बसलेत, नांगरून.
बारा पाच उभं.
मग एक पण एक पण आता बोलत नाही, व्हिडिओ कॉल आहे ना चालू, परत नाही तर बोललं असते. बारीक सारीक सगळी इकडे. हा <laughs> समजून जावा. हा बारीक सारीक. हा हा हे काय, हे सगळे गावकर आमचं हय ते काय बारा पाच.
कट करतो. नाश्ता झाला? नाश्ता झाला काय? काय कांदा फो कांदे हा ठीक आहे.
शिवरामदादा कोंडसकर आमच्या तारळ गावातील लावगणवाडीमध्ये वास्तव्यास आहेत. आणि किती उंच जरी माड असला तरी ते किती अडचणीचा माड असला तरी ते सुंदर पद्धतीने उतरतात, माड तोडतात.
सायली कुठं आहे? सायली सायली कुठं आहे?
बघा आता पूर्ण मांड माडाला त्यांनी पूर्ण अगदी बुंडा केला आहे पूर्ण.
हा दिस
चार पाच सावळ्या फक्त शिल्लक आहेत.
ठीक आहे.
पूर्ण ते अगदी वरती शेंड्याला उभे राहून काम करतायत बघा.
काय काय?
वा.
हा ठीक आहे, चालेल. Bye bye.
त्या झावळीमध्ये वरती शेंड्याला बसलेत आणि सुंदर पद्धतीने एक एक झावळी तोडून ते सुरक्षित, म्हणजे माझं घर आहे बघा, हे घर वाचवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. घरावरती पूर्णतः पत्रे आहेत आणि हा माड बघा किती अगदी एकदम सटकून आहे घराला.
तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शिवरामदादा कोंडसकर यांचा संपर्क नंबर देतो. ज्यांना कोणाला असे अडचणीचे माड वगैरे तोडायचे असतील तर त्यांनी शिवरामदादा कोंडसकर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. हे बघा, आता हे शिवरामदादा कोंडसकर हे बघा दिसत आहेत आपल्याला.
मागे पडल्यानंतर मच्छर.
हॅलो,
हे बघा,
हे बघा दिसतंय का?
हे बघा,
बॅग बाजू करू,
आणि एवढा उंच माड आहे. उत्तम पद्धतीने ते त्या माडावर चढले, एक एक झावळी तोडतायत आणि माझ्या घरावरील छप्पर जे आहे, पत्रे आहे, ते वाचवण्यासाठी त्यांचा जो आटोकाट प्रयत्न चालला आहे.
बॅग बाजू करू काय? दिसतंय का? माड दिसतो का? माड चढलेला माणूस दिसतो काय? आता आतमध्ये आहे.
किती उंचावर आहे बघा, गगनाला टेकलेला आहे माड.
हे कॅमेरा मोठा कर, हे हे कॅमेरा मोठा करते.
कसं त्या माध्यमातून ही व्यक्ती पण पोहोचेल लोकांपर्यंत.
मेरा बोलणार नाही ते माझ्याकडे.
कोण आहे, कोण आहे?
हॅलो कोंडसकर. होय होय, हे काय दिसतंय का सगळा?
अरे कोण ती?
हा हा,
ती कोण आहे?
टोपे
हा?
पाठवू नका आता कोणाला खाली,
अगं जावळे टाकता माहिती आहे ना?
खाली पाठवू नको कोणाला.
वेगाचे नाव ती. टोपेवडे दाखवू.
नशीब आता वाचली कोण ती?
पप्पूची आई.
ए
गावकार तिकडे कोणाला पाठवू नका खाली.
स्वतः पण जाऊ नको.
ओय गावकार,
दिसला काय?
अरे ती तिरकी आहे जावळी अशी.
ए गावकार बाबा इकडे ये ना.
काय बोलत मग कधी आता उठले का आताशे?
बघा सगळे आमचे गावकार मंडळी.
हे पोरांका पिटा दिला, पोरांका पिटा दिला.
माड उतरायचा आहे.
साफसफाई चालू आहे.
विवेक आमचो, रोहित आमचा, संदेश, सगळे माड उतरू बघतात.
आता मला बघू दे तुम्हाला, आम्ही सगळं दाखवला ना. कुठे रे?
हा
जाऊन दाखवू नको.
हा नाही दिसत. हे आयला दिसतोय कुठे?
कोण?
महेंद्र काका
हो काय?
एवढा दे.
खाली एकदम कोपरा आहे हा,
ठीक आहे, सल्यूट तुम्हाला.
पत्र्याचा एकदम कोपरा आहे खाली.
हा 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 हा, होय होय.
नारळ नारळ खाली.
एक मटका आणून ते माडी
हे बघ, हे बघ, मी इकडे
माडी माडी माडी
व्हिडिओ करतोय, व्हिडिओ. हा सगळे गावकर, सगळे सगळे गावकर नांगरून बसलेत, नांगरून.
बारा पाच उभं.
मग एक पण एक पण आता बोलत नाही, व्हिडिओ कॉल आहे ना चालू, परत नाही तर बोललं असते. बारीक सारीक सगळी इकडे. हा <laughs> समजून जावा. हा बारीक सारीक. हा हा हे काय, हे सगळे गावकर आमचं हय ते काय बारा पाच.
कट करतो. नाश्ता झाला? नाश्ता झाला काय? काय कांदा पो कांदे ठीक आहे.
शिवरामदादा कोंडसकर आमच्या तारळ गावातील लावगणवाडीमध्ये वास्तव्यास आहेत. आणि किती उंच जरी माड असला तरी ते किती अडचणीचा माड असला तरी ते सुंदर पद्धतीने उतरतात, माड तोडतात.
सायली कुठं आहे? सायली सायली कुठं आहे?
बघा आता पूर्ण मांड माडाला त्यांनी पूर्ण अगदी बुंडा केला आहे पूर्ण.
हा दिस
चार पाच सावळ्या फक्त शिल्लक आहेत.
ठीक आहे.
पूर्ण ते अगदी वरती शेंड्याला उभे राहून काम करतायत बघा.
काय काय?
वा.
हा ठीक आहे, चालेल. Bye bye.
बघा आता शिवरामदादा कोंडसकर माडाची एक पूर्ण हे बघा पोय, पूर्ण मा नारळ धरलेली एक पोय तोडतायत बघा आता.
पकड पकड अंग्या.
ते म्हणजे ना
रस्सी पकडायला गेले
गड्ड
सोड.
तर पत्रे येईल का?
इकडे
सावकाश कोंडसकर, सावकाश सावकाश.
हे बघा, पूर्ण नारळाची एक पोय
गर्दी काल आज रात्रीपासून बंद झाली आहे.
कशा पद्धतीने उतरतायत बघा.
सोड सोड रशी सोड.
वा शुभू वा, व्हेरी गुड.
ही रशी कशी काय बांधलेली आहे? ही रशी देवची होती ना.
हा दे सोड.
सोडा तुम्ही.
शुभू इकडे हा बघ माझा खिळा आहे.
सोडा सोडा.
हे काढा दे, हे बघ हाय अजून.
होय.
हे काय करायचं एका मागच्या ह्याला
ही तुमका देवची होती रशी.
नको हा घालू. हे बघ इकडे ह्याला बी आहे.
यांना माहिती आहे ना.
हा, मागच्या ह्याला बघ. ह्याला पण मागे आहेत बघ, तिकडे बी आहेत खिळे.
खिळं नाही काढलं होतं ते हुये असते ते.
आहेत खालच्या ह्याला आहेत.
आम्ही टाकू
आम्ही ओली कोण बनवला?
वा, ते लागत ना.
अरे इल्ली गडका.
टेकू ते सोड. येऊन दे, टेकल्यानंतर बाजू होत ती.
हो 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 हो. आता दुसरी पोय, माडाची दुसरी पोय आता उतरताना आमचे शिवरामदादा कोंडसकर. पहिली पोय त्यांनी एकदम सुंदर सुरक्षितरित्या खाली उतरले. हो, किती रिस्क धोका पत्करून काम करताना ते शिवरामदादा कोंडसकर, आमच्या तारळगावातील उगवत लावगणवाडीतील रहिवासी शिवरामदादा कोंडसकर. हे बघा, ही दुसरी पोय उतरली. हे बघा.
जागा
अनिल, पत्र्यावर गेला असतं तर बरं झालं असतं.
नाही येतोय खाली.
भेटतो. थांब, येतोय मी, आधी येऊ दे तिथे.
नाही सोडलाय.
कोण आहे तिथे?
जाल ती खाली जाईल.
कारागीर आहे भारी. हे बघा, कोण आहे बरोबर? येऊ.
थोडा अजून. बस बस.
मुलाचं नाव काय होता?
पाहिजे आणि तो पोरं नाही जवळ
मुलाचं नाव काय?
गेला पाहिजे.
ते हिरं मेला सुचतो.
आमचा एकदा बघू कसं काढू का
गांड्याच्या आम्ही आहोत तो पण तरी दाबता म्हणू नको, आम्ही गेल्यावर तुझा.
काढला म्हणतो ते दुकानाजवळ तो अर्ध भेटलो.
तो पिकलो
अरे भाटून काढला नाही मेल्यान माझा आणला तो मोती
एकच काढला सकाळला मोठी
हा खयच्या काय म्हणतो
गोट्याजवळ जवळाजवळ तो मग
मोठी वर चढलो घेऊन येतो.
तो राण्याचा फोडला नव्हतो तो.
पडला म्हणजे वरना टाकला ना तो खाली या तरकड्याला खाला मग दुपारी येताना.
यात मग ह्यानं नेला ना अंकुशानं भाटून काय करायचं अर्धा तो मग आम्ही घेतला म्हटलं हो दे आमकाच म्हटलं एवढं गरम असं होतं भाजी होतं.
आत्ता व्हिडिओ बनवा त्याचा, आत्ता मस्त केला.
चालूच आहे काय?
वर एवढ्या उपर
बरोबर मशीन बी आहे ना.
दुसरा माणूस नाही पाहिजे असल्या झाडात होता पाय कापलं की झालं.
हम्म?
तोपर्यंत
मेलो
काय तू काय तू काय चटतो त्याच्याबरोबर?
हम्म.
अरे केस ना अंगार तेवढी झाडा पेरा ना त्या लोट्या बरोबर ऐकलं
काय माहिती
बापूचा रातभर चालू होता.
ना, बापूच नाही चढत होता
काय तोडू होतो तोडायचो ना मग आधी तर काढायचं ना तो तो एक हो राम मामा
कारण मुळात. हम्म.
सगळं आता वरती ओढत असतो.
आणि आणि गेलं तर पाठोपाठ गेलं विष्णू विष्णू.
पकोडं गेलो.
विष्णू सफेकर काय तो काय जेवण बनवत होतो.
कुल्लो जाते तो ना, तो फक्त जेवण बनवू होतो विष्णू.
हम्म, तो जेवण बनवतो बाकी
हे ताण्या ना वय वर प्रेशर नको हलता.
ना मेले गावचे
ते आता वय घालू का मेला दगडे लाव चिरे लावून टाक.
मशीन आता कसला
घे आता ना असं गडगो घाल
संतो
कोयते काढून ठेव.
एका
एका मारून ठेवलंय.
ते चापा पण लई.
त्याचा सगळा पण कोण त्याचा पण नुसतं काय केलं तर आहे काय मिळणार नाही असं आहे.
वडील जाऊया, वडील जाऊया, चल वडील जाऊया, चल.
सगळी पोट.
हलता रे हातपाय ताण द्या.
आम्हाला हे कोण मागता?
ओढू नको आधी,
माझ्या पुढं येणार सोडू नको.
फक्त रस्सीला हात लावा फक्त.
आता धरा
एक वेगळीच कला ना.
हम्म.
अरे वडून धरा.
ओढून धरा, ओढून नंतर.
थांबा.
अनिल हात लाव.
हा.
मारावं नव्हतं.
संतोष हा हात लावा. हा वडायचं ना,
वडा तो.
ताट धरा.
त्याची वडबे ना त्यांची भेटली आहे. मशीनने नाही होत संतोष, मशीनने.